महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील वालूर ग्रामपंचायतचे सदस्य संजय साडेगावकर यांनी ग्रामपंचायत क्षेत्रात स्वतःच्या मूळ जागेत शासकीय जागा ताब्यात घेत अतिक्रमण केल्याप्रकरणी त्यांचे सदस्यत्व अनर्ह ठरविण्यात येत असल्याचा निकाल तीस जानेवारी रोजी परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी दिला. आता या प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस शरद अजित पवार गटाचे संजय साडेगावकर यांनी विभागीय आयुक्ताकडे धाव घेत मंगळवार चार फेब्रुवारी रोजी अपील दाखल केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की वालूर ग्रामपंचायतमधील सदस्य लिंबाजी कोपनवार, धारुजी धाबे, सतीश कलाल, चंद्रकांत चौधरी, गोरखनाथ भालेराव, नागरिक वाहेद खां पठाण, दादामिया कुरेशी या सदस्यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे सरपंच संजय साडेगावकर व कुटुंबातील सदस्याविरुद्ध तीस जानेवारी दोन हजार बावीस रोजी तक्रार केली होती. परंतु तक्रारदाराकडे पुरावे नसल्याने हा अर्ज वीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी निकाली काढण्यात आला होता. त्यानंतर तक्रारदारांनी अपर विभागीय आयुक्ताकडे अपील केले. त्यानंतर हे प्रकरण फेर चौकशीसाठी जिल्हाधिकारी यांना पाठविण्यात आले. दरम्यान सेलूचे गटविकास अधिकारी यांनी वालूर ग्रामपंचायत क्षेत्रात मोजणी करू केली तेव्हा जीपचे माजी सभापती संजय साडेगावकर यांनी स्वतः व कुटुंबातील सदस्याची नावे असलेल्या तीन ठिकाणच्या स्वतःच्या मूळ जागेचे क्षेत्र आहे आहे त्यापेक्षा ते अधिकच भरले असा अहवाल जिल्हाधिकारी यांना दिला. हा अहवाल ग्राह्य धरून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी तीस जानेवारी रोजी महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम चौदा एक ज तीन अन्वये संजय साडेगावकर यांचे ग्रामपंचायत सदस्य अनर्ह ठरविले आहे. या निर्णयाविरोधात आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे संजय साडेगावकर यांनी विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे अपील दाखल केला आहे. या प्रकरणाची तूर्त तरी हवा निघून गेली आहे.